आपल्या राज्याला ना अनेक कला, लोककलांचा वारसा आहे. जागरण गोंधळ असेल, ही आपली परंपराच आहे. राज्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आजही ही जोपासली जाते. या जागरण गोंधळ परंपरेमध्ये संबळ वादन सुद्धा केलं जातं. वारीमध्ये सहभागी झालेल्या अशाच एका संबळ वादकाशी चर्चा केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Jai Hari Vitthal. आत्ता जे आपण ऐकलं ते संबळ वादन आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जागरण गोंधळाची जी परंपरा आहे या परंपरेमध्ये संबळ वादनाचं खूप महत्त्व आहे. आत्ता हे संबळ वादक माझ्याबरोबर आहेत की जे या संपूर्ण परंपरेमध्ये नित्यनियमाने सहभागी होत असतात, जागरण गोंधळाची परंपरा करत असतात. आपण या परंपरेविषयी जाणून घेऊया. नमस्कार, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि त्यानंतर या परंपरेविषयी सांगा.
लक्ष्मण निळोबा इगवे, राहणार धारोळ, बीड जिल्हा, धारोळ तालुक्यामधून आम्ही ह्या वारीमध्ये सहभागी आहे. एकवीस वारी माझी चालू आहे. एकवीस वर्ष झालं ह्या वारीमध्ये येत आहे. आणि अंबाबाईचा संबळ आणि माऊलीची विठुरायाची माऊलीची वारी आम्ही पंढरपूरला जात आहे. आळंदी ते पंढरपूरला. पंढरीचा विठ्ठल राया, पंढरीचा विठ्ठल राया, माऊली माऊली, भक्ताला दुनिया कशी दावली दावली, भक्ताला दुनिया कशी दावली. पंढरीचा विठ्ठल राया, पंढरीचा विठ्ठल राया, माऊली माऊली, भक्ताला दुनिया कशी दावली दावली, भक्ताला दुनिया कशी दावली. अव गोरोबाने चिखल तुडविले, गोरोबाने चिखल तुडविले, पायाखाली बाळ तुडविले, पायाखाली बाळ तुडविले. गोरोबाची आई वेडी, गोरोबाची आई वेडी, अव माऊली माऊली, भक्ताला दुनिया कशी दावली.
जागरण गोंधळामध्ये तुम्ही संबळ वाजवता आणि जागरण गोंधळ ही एक परंपरा आहे आपल्या भारताची, तर त्या परंपरेचं एखादं गाणं किंवा त्या जागरण गोंधळाविषयी माहिती आम्हाला सांगा.
उदे अंबाबाई हाकेला माझ्या धाव, अन गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला याव. अन तूच भवानी तूच रेणुका, भोळ्या भक्ताला दर्शन देई, भोळ्या भक्ताला दर्शन देई. उदे अंबाबाई हाकेला माझ्या धाव, आणि गोंधळ मांडीला गा आंबा गोंधळाला याव.
नक्कीच वारीमधलं तुम्ही आता हे संबळवादन आहे, तुम्ही वारीमध्ये सहभागी होताय, एकवीस वर्ष तुम्ही वारी करताय, तर या वारीमध्ये जे या सं-, संपूर्ण परंपरेचं महत्त्व आहे त्याबद्दल थोडंसं सांगा.
आम्हाला आज्या पंजापासून वडिलापासून येतेत म्हणून आम्ही ह्या ठिकाणी वारीमध्ये आम्ही सहभागी झालो. आमच्या इथून पुढं लेकरं बाळं सध्या ह्या वारीमध्ये सहभागी होणार आहेत.
नक्कीच धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी. Jai Hari Vitthal. संबळवादनाची ही परंपरा आहे आणि त्याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि ही परंपरा अशीच जोपासली जावे, निरंतर व्हावी, हीच माऊली चरणी आपण प्रार्थना करूया. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नीरा काठावरून.